लोकशाहीचा उत्सव नुकताच पार पडला. या देशात भाजपला बहुमत मिळालं असलं तरी महाराष्ट्रात मात्र मोठा फटका बसलाय. तर शिवसेनेच्या दोन गटांमध्ये ठाकरे हे शिंदेंवर भारी पडलेले दिसले. कारण ठाकरेंचे नऊ तर शिंदेंचे सात खासदार निवडून आलेत. त्यामुळे लोकसभेला खरी शिवसेना कोण याचा मतदारांनी कल दिल्याचा दावा वारंवार ठाकरेंच्या नेत्यांनी केलेला दिसला. तरी लोकसभेत यश मिळवल्यानंतर आता ठाकरे विधानसभेच्या तयारीला लागलेले दिसतात. त्यामुळेच ठाकरेंनी विधानसभा मतदारसंघनिहाय उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. तरी आता ठाकरेंचा हा नेमका मास्टर प्लॅन काय आहे आणि त्याने शिंदेंना घाम फुटणार असं का म्हटलं जात आहे, त्याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. shivsena आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर झालेल्या या पहिल्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी कुठेतरी महाविकास आघाडीला आपला कल दिलाय. यात राज्यात काँग्रेसला सर्वाधिक म्हणजे तेरा, शिवसेना ठाकरे गटाला नऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला आठ जागा आणि सांगलीची एक अपक्ष जागा अशा एकतीस जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. तर महायुतीत भाजपला केवळ नऊ, शिंदेंच्या शिवसेनेला सात आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला फक्त एका जागेवर यश मिळालं. त्यामुळे राज्यात महायुतीचे अठ्ठेचाळीस पैकी फक्त सतरा खासदार निवडून आलेत. त्यामुळे लोकसभेत भाजप आणि एनडीएचं मिशन फॉर्टी फाईव्ह हे फेल ठरलेलं दिसलं. तर महाविकास आघाडीनं अभूतपूर्व अशा एकतीस जागांवर विजय मिळवला. त्यातही ठाकरेंची बार्गेनिंग पॉवरची चर्चा झालीच आणि लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं अभूतपूर्व यश मिळवल्यानंतर उद्धव ठाकरे आता विधानसभेच्या तयारीला लागलेत. लोकसभेनंतर उद्धव ठाकरेंकडून विधानसभा मतदारसंघनिहाय उमेदवारांसाठी चाचपणी सुरू केली आहे. यासाठी त्यांनी लोकसभेच्या निकालावरून आपण मित्रपक्षांसोबत जावं की स्वतंत्र विधानसभा निवडणूक लढावी या संदर्भात अहवाल मागवण्यात आलाय. विधानसभा मतदारसंघ ठाकरे गटाला अनुकूल आहे का, असल्यास उमेदवार कोण असावा, तसंच संभाव्य विजयाचं समीकरण कसं असेल याबाबतही ठाकरेंनी अहवाल मागितलाय. त्याचप्रमाणे लोकसभेत स्वतःच्या उमेदवाराचे तसेच मित्रपक्षाच्या उमेदवाराचे पदाधिकाऱ्यांनी काम केलंय की नाही याबाबतचा सुद्धा अहवाल मागितलाय. विशेष म्हणजे हा अहवाल विधानसभा संपर्क प्रमुखांनी बनवायचा आहे. आता या अहवालात कोणकोणते मुद्दे असतील ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पहिलं म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे विधानसभा मतदारसंघ निहाय निकाल. यादीप्रमाणे पूर्ण बूथ प्रमुख उपस्थित होते का, नसतील तर त्याची कारणं आणि असल्यास ते कार्यरत होते का. तिसरा मुद्दा, शिवसेना उमेदवाराचे काम महाविकास आघाडीमधील मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलं का, महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केलं का, सदर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला अनुकूल आहे का, असल्यास तिथून संभाव्य उमेदवार कोण असावा. सहावा मुद्दा म्हणजे संभाव्य विजयाचं समीकरण कसं असेल.
सातवा मुद्दा, फक्त शिवसेना या मतदारसंघातून लढली तर काय होईल? मतदारसंघ जर शिवसेनेस अनुकूल नाही तर तिथे आघाडीत कोणत्या पक्षाला द्यावा, उमेदवार कोण असू शकतो? बी एल ए एजंटचे निवडणूक कार्यालयात रजिस्ट्रेशन झालंय का आणि निवडणूक आयोगाची ओळखपत्र आपल्याकडे आहेत का, नसल्यास ती त्वरित करून घ्यावी अशी सूचना सुद्धा देण्यात आली आहे. आणि दहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा अभिप्राय थोडक्यात नमूद करायचा आहे. अशा दहा मुद्द्यांवर विधानसभा संपर्क प्रमुखांनी माहिती गोळा करून त्याचा अहवाल ठाकरेंकडे जमा करायचा आहे. त्यामुळे लोकसभेपाठोपाठ विधानसभेलाही महाविकास आघाडीत निवडणूक लढल्यास काय परिणाम पाहायला मिळू शकतो आणि त्यासाठी ठाकरेंनी तयारी केल्याची चर्चा आहे. तरी लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेला राज्यात सारख्याच म्हणजे नऊ जागांवर विजय मिळालाय. अशातच एकीकडे भाजप एकला चलोरेच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. तरी ठाकरे काय भूमिका घेतील, आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.